जय हिंद मित्रांनो, मी सूरज प्रधान, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर व्हिडिओ काढण्याचा हेतू म्हणजे की खूप जणांच्या कमेंट येऊ राहिल्यात, मला मॅसेज पण आले, डेली मला मॅसेज करतात. म्हणजे आता जे ट्रेनिंग चालू आहे आणि आम्हाला तर मॅसेज आले होते आणि नंतर एक मॅसेज आला आम्हाला की ट्रेनिंग सेंटर फुल झालेले आहेत, त्यामधील काही जणांना बोलवून घेतलं आहे बारा तारखेला, आत्ता मागं बारा तारखेला बोलवून घेतलं होतं. तर काहींना मॅसेज आले की ट्रेनिंग सेंटर फुल आहेत. तर अशा कंडिशनमध्ये माझे मित्र मला फोन आणि कमेंट करून विचारू विचारू लागले, सर आम्हाला मग कधी बोलवण्यात येईल? तर तुमच्या सर्वांना आता जी पुढची बॅच होईल त्या बॅचमध्ये तुम्हाला बोलवण्यात येईल. हा तुमचा मुद्दा क्लिअर झाला आहे. तुम्ही कुठेही कमेंट किंवा कुणालाही विचारित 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 बसू नका किंवा कोणत्याही फिरू नका. हे स्पष्टपणे आहे, तुम्हाला नेक्स्ट बॅचला ट्रेनिंगसाठी बोलवण्यात येईल. तर आणि काही जण आता ट्रेनिंग करतात त्यांना पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असतील तर मला टेलिग्राम चॅनलला चॅट बंद केलेलं आहे, Instagramला तुम्ही मला मेसेज करा, तुमचे काही प्रॉब्लेम असतील तर मी नक्कीच त्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. जय हिंद.